फलटण उपजिल्हा रुग्णालयामध्ये जी दुर्दैवी घटना घडली, त्या दुर्दैवी घटनेमध्ये एका तरुण महिलेनं, महिला डॉक्टरनं आपला जीव गमावला. तिनं स्वतः एका लॉजमध्ये जाऊन आत्महत्या केल्याची घटना जी घडली आणि ती नंतर उघडकीस आली. या घटनेमध्ये वेगवेगळे धागेदोरे आणि वेगवेगळे संशय दिवसेंदिवस वाढत आहेत. या पार्श्वभूमीवर ती जी तरुण महिला डॉक्टर होती, तिनं शिक्षण कसं झालं तिचं आणि तिचे आईवडील तर एकदम गरीब कुटुंबात होते आणि शेतात शेतीमजूर, शेतीत काम करून मोलमजुरी करून काम करायचे. अशा वेळेस तिचे जे सगळं शिक्षण आहे तर तिच्या चुलत्यांनी केलं आहे. ज्या चुलत्यांकडे ती पहिलीपासून शिकायला होती, ते चुलते रामराव मुंडे माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी या सगळ्या घटनेबद्दल एकंदरीत तिचा जो स्वभाव होता तिच्याविषयी माहिती घेणार आहोत. एकंदरीत तुम्ही किती जण भाऊ आहात?
आम्ही एकंदरीत तिघजण भाऊ आहेत. मोठा भाऊ आणि ही संपदा मधल्या भावाची मुलगी आणि मी छोटा आहे. माझं जसं लग्न झालं तशी ती माझ्याबरोबर बीडला राहत होती. लहानपणापासनं बीडच्या भगवान विद्यालयामध्ये तिचं 10वीपर्यंत शिक्षण घेतलं. अतिशय हुशार, मनमिळाऊ स्वभावाची ती होती आणि 12वीमध्येही चांगल्या गुणानं मार्क्स मिळवून तिनं नीट परीक्षा दिली आणि नीट परीक्षेमध्ये अतिशय चांगला रँक मिळवला व जळगाव येथील मेडिकल कॉलेजमध्ये तिचा MBBSसाठी नंबर लागला. अतिशय तिथेही मेहनत करून हुशार आणि कुशाग्र बुद्धिमत्तेमुळे MBBSची पदवी प्रदान केली व महाबळेश्वर येथे 6 महिने वैद्यकीय अधिकारी म्हणून अतिशय उत्तमरित्या काम केलं. आणि तिथनं मग ती फलटणला आली. फलटणला आल्यानंतर तिथलंही काम तिचं अतिशय प्रामाणिकपणे, एक निडर व्यक्तिमत्व, प्रामाणिक व्यक्तिमत्व, तिथल्या सर्वसामान्य जनतेतल्या जे पेशंट आहेत त्यांना सहकार्याची भूमिका. आणि तिथं फक्त तिच्या दुर्दैवी असं आलं की ती जेव्हा तिथं जॉईन झाली तिला बऱ्याचदा पोस्टमार्टमच्या वगैरे हे देण्यात आल्या तिला.
मला एकंदरीत आधी सांगा की पहिलीपासून तुमच्यासोबत होते, म्हणजे तिचे आई वडील जे आहेत तर ते कुठं असायचे तुमच्याकडे असताना?
तिचे आईवडील इथं आमची शेती आहे कवडगावला, इथंच कवडगावला शेती करायचे आणि मग दीपावली असेल, उन्हाळा असेल, आम्ही सगळे एकत्र यायचो आणि बसायचो. बाकीच्या जे शिक्षण आहे ते शिक्षणामध्ये ती पूर्ण माझ्याकडेच बीडला राहायला होती.
तुमच्याकडे तिचं पहिलीपासून शिक्षण झालंय, म्हणजे तिचे आई वडील जरी गावाकडे असले तरी खरे पालक तुम्हीच आहात, कारण तिचा सगळा स्वभाव तुम्ही जाणून आहात. तिचा नेमका स्वभाव कसा होता, तिचं वागणं कसं होतं आणि सगळ्यांसोबत कशी ती राहायची?
तिचा जो स्वभाव आहे तो शांत आणि मनमिळाऊ स्वभाव होता. सगळ्यांशी मनमिळाऊ आणि मोकळेपणाने वागायची आणि तिला म्हणजे कुठलंही असं हे सहन व्हायचं नाही, म्हणजे जे चुकीचं आहे ते ती मान्य करत नव्हती. अतिशय मनमिळाऊ आणि चांगल्या स्वाभिमानी स्वभावाची होती ती.
तिचं जे 11वी 12वीच्या नंतर जे सगळ्यात महत्त्वाचं जे असतं की डॉक्टरचं शिक्षण MBBS, तिचा नंबर लागला नीटपासून ते ह्याच्यासाठी लागणारा पैसा खूप मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागतो. वडील तर गावाकडे शेती करायचे, हा सगळा खर्च वगैरे तुम्हीच करायचे का वडील सपोर्ट करायचे?
10वीपर्यंतचा जो खर्च आहे तो मी केला आणि त्यानंतर मग तिच्या वडिलांनी आणि आम्ही सगळ्यांनी एज्युकेशनल लोन घेऊन थोडंफार एज्युकेशनल लोन घेतलं आणि तिचा मेडिकलचा खर्च केला. आणि जेव्हा नोकरीला लागली त्यातून तिचा मेडिकलचा लोनचा हप्ता बऱ्यापैकी जात होता आणि मग तिचं त्या लोन चालूच होतं.
मला असं समजतंय की तिचं जे तुम्ही मेडिकलसाठी जे एज्युकेशन लोन घेतलं होतं ते एज्युकेशन लोनचे जे हप्ते आहेत ते आताही सुरू आहेत का? काय तिची परिस्थिती?
आता थोडेफार शिल्लक असतील, मी आता या 2-3 महिन्यात काही बघितले नाही, पण थोडेफार आहेत शिल्लक तिचे असं वाटतं मला, कारण मी आणखी बघितलं नाही. ती स्वतःच तिच्या पगारातनं हे करायची, त्यामुळं मग ते मी काही या 2 महिन्यामध्ये काही विचारलं नव्हतं, पण तरी पण चालू आहे.
सगळं बघायचं. म्हणजे आपण बघू शकता की एकंदरीत अशी घटना आहे की ज्या मुलीनं मुलीच्या शिक्षणासाठी तिच्या चुलत्यांनी आईवडिलांनी एज्युकेशन लोन घेतलं होतं, त्या एज्युकेशन लोन देखील संपलं नाही. त्याच दरम्यान ही अशी दुर्दैवी घटना समोर आली. आपले आईवडील असतील किंवा आपले घरचे मुलांना किती मोठ्या प्रमाणात कष्ट करून शिकवतात आणि अशा वेळी त्यांच्यावर अशी दुर्दैवी वेळ येते घटना. ही जी घटना घडली ते या घटना घडल्याच्या नंतर तुम्हाला पहिल्यांदा माहिती कुठून भेटली?
मला तिची जी चुलत बहीण आहे डॉक्टर प्रणिता मुंडे, तिचा फोन आला संध्याकाळी 8:15च्या दरम्यान की असं असं संपदाने सुसाईड केली आहे आणि तुम्ही आणि मामा वगैरे म्हणजे तिचे पप्पा तुम्ही लवकर साताऱ्याला निघा, फलटणला निघा, असं त्यांचा फोन आला होता. त्यानुसार आम्ही 9 वाजता इथून निघालो, पहाटे 3 वाजता तिथे पोचलो. तर गोष्टी एवढ्या संशयास्पद होत्या, म्हणजे तेव्हा आम्ही त्या मानसिक धक्क्यात असल्यामुळे आम्हाला कुणाला तेव्हा काही आठवलं नाही, परंतु काही गोष्टीनंतर एवढ्या संशयास्पद वाटत आहेत की 9 वाजता आम्ही आल्यानंतर आम्ही पहाटे 3 वाजता पोचलो. त्यांचा अर्ध्या ते पाऊण तासाला, प्रत्येक अर्ध्या तासाला त्या पोलिसांचा वगैरे फोन येत होता, तुम्ही कुठपर्यंत आलात, किती वेळ लागणार आहे यायला. तर आणि या दरम्यान त्यांनी पोलीस स्टेशनला 8:15 वाजता माहिती झाली होती, तर त्यांनी आम्हाला फक्त विचारत राहिले, परंतु डेड बॉडी आमची कुणाचीही फॅमिलीची परमिशन न घेता त्यांनी हॉटेलमधून डेड बॉडी उतरवून हॉस्पिटलला आणून शवगृहामध्ये ठेवली होती. तर तो एक आम्हाला शंका उपस्थित होतो की मग यांनी आमची परमिशन न घेता हे केलं आणि गेल्यानंतर तिथे जे पोलीस वगैरे होते त्यांनी आम्हाला सांगितलं की तिथं कोणतीही सुसाईड नोट वगैरे भेटलेली नाही आहे. मग हा एक शंका होता की मग यांनी जर आम्हाला न बोलवता हे केलं तर कदाचित त्यांनी तिथून गायबही केले असेल पोलिसांनी किंवा लपवूनही ठेवले असेल. दुसरी गोष्ट, आम्ही 3:15ला गेल्यानंतर तिथे डॉक्टर उपस्थित नव्हते पोस्टमॉर्टम करण्यासाठी किंवा तिथले जे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर धुमाळ सर म्हणून होते ते तिथं उपस्थित नव्हते. तिच्या ज्या काही जुन्या तक्रारी आम्हाला तिथं गेल्यानंतर सोशल मीडियावरून भेटल्या त्याच्यामध्ये स्पष्ट दिसून येत आहे की तिला रात्री 12-1 वाजता सुद्धा पोस्टमॉर्टम करण्यासाठी यावं लागायचं आणि मग ही स्वतः मेडिकल ऑफिसर तिची जर मयत झाली आहे तर तिच्या पोस्टमॉर्टमसाठी डॉक्टर का तिथं उपस्थित नव्हते? डॉक्टरांना फोन करून सलग 3 वाजल्यापासून पोलीस सुद्धा फोन करत होते, परंतु आले नाहीत. शेवटी 5 वाजता पोलिसांनी स्वतःची गाडी त्यांच्या निवासस्थानी पाठवली आणि डॉक्टरांना घेऊन आले. आल्यानंतरही त्यांना त्या गोष्टीचं कसल्याही प्रकारचं गांभीर्य नव्हतं. मग इन्क्वेस्ट पंचनामा करण्यासाठी संपदाचा जो चुलत भाऊ आहे तो पण डॉक्टर आहे, मग तो तिथं उपस्थित राहणार होता आणि पंच म्हणूनही हे करायचं होतं. तर तो मध्ये राहिल्यानंतर त्याला हाताच्या मूठ आवळलेली दिसली आणि त्याच्यावर काहीतरी लिहिलेलं आहे त्याच्या लक्षात आलं. मग तेव्हा त्यांनी जे हात उघडून पाहिला तर तेव्हा हे दोन व्यक्तींची नावं, आरोपींची नावं त्याच्यावर हातावर लिहिलेली स्पष्ट दिसून आली.
या दोन व्यक्तींची जरी नावं समोर आली असली तरी जी घटना घडली तर तुम्ही आता लहानपणापासून तिचं बघत असता की ते जे अक्षर आहे त्या अक्षरावर देखील संशय व्यक्त केला जातोय की नेमकं तुमचं बघण्यामध्ये काय आहे, काय वाटतं तुम्हाला या प्रकार?
नाही, आता जे आधीच्या तिच्या कंप्लेंट होत्या किंवा खुलासा होता त्यामधील अक्षर आणि ह्यामधील अक्षर सारखं वाटतंय. फक्त शंका एक येते की हातावर कमी बसत असेल म्हणून कदाचित या दोनच व्यक्तींची नावं आहेत, परंतु तिला एवढ्या महिन्यांपासून जे दबाव टाकला जात होता तर आम्हाला असं वाटत नाही की ते फक्त या दोन व्यक्तींसाठी हे केलं असेल. हा कदाचित दिशाभूल करण्यासाठी दोघांचं नाव असेल, पण मोठे सुद्धा सुसाईड नोट तिनं कदाचित लिहून ठेवली असेल, जे की पोलिसांनी पंचनामा करण्या अगोदर तिथून लपवली असेल.
घटना घडून 3 दिवस झाले, पोस्टमॉर्टम रिपोर्ट असतील किंवा याशिवाय फॉरेन्सिक रिपोर्ट असतील, ह्या सगळ्या किंवा पोलिसाचे जे एकंदरीत आतापर्यंतचा जो तपास आहे ह्या तपासातल्या काही गोष्टी तुमच्यापर्यंत कोणी पोहोचवतोय का? पोलीस डिपार्टमेंट असेल किंवा तिथलं प्रशासन, काय माहिती आहे?
पोलिसांचं तर कसलंच सहकार्य नाही आहे. पोलिसांनी आजपर्यंत आम्ही स्वतःहून तर एकही फोन केलेला नाही, परंतु आज तिसरा दिवस उलटून गेला. पंचनामा झाल्याचा आम्हाला अजून प्रायमरी नोट्सही भेटलेले नाही, ज्या की त्यांनी पंचनामा झाल्यावर ताबडतोब द्यायला पाहिजे होत्या. त्यानंतर पोस्टमॉर्टम रिपोर्ट कदाचित आज त्यांच्याकडे आलाही असेल, पण तोही आम्हाला फक्त कालही चौकशी करून सांगतो म्हटले, आला असेल तर पाहून सांगतो म्हटले, परंतु आजही त्यांच्याकडून कसल्याही आतापर्यंत त्यांचा संपर्क नाही आहे.
आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फलटणमध्ये होते, त्यांनी या संदर्भात वक्तव्य केलंय की जो काय आहे तो तपास योग्य रीतीने होईल, पण तुमची मागणी काय असणार आहे मुख्यमंत्र्यांकडे? ते महाराष्ट्राचे गृहमंत्री सुद्धा आहेत.
आमची माननीय मुख्यमंत्र्यांना एवढीच मागणी राहील की यासाठी स्पेशल इन्व्हेस्टिगेटिव्ह म्हणजेच SIT स्थापन करण्यात यावी आणि त्याला स्पेसिफिकली लेडीज IPS ऑफिसरच असावा आणि तोही महाराष्ट्राच्या बाहेरचा जर असेल तर उत्तम राहील, कारण महाराष्ट्रातील किंवा इथले जे पोलीस अधिकारी वगैरे आहेत ते आरोपीसुद्धा पोलीसच असल्यामुळे निश्चित त्याला मदत करण्यासाठी किंवा त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतील अशी आम्हाला शंका आहे. त्यामुळे लेडीज IPS officer असाव्यात ही आमची मागणी आहे.
याशिवाय आणखी त्यांच्या चुलत्यांना एक प्रश्न विचारूयात की तुमच्यापाशी ही सगळी मुलीनं शिक्षण घेतलंय, तर तुमच्याशी तिचं एकदम रिलेशन एकदम घट्ट झालेलं असेल. या सगळ्या त्रासाबद्दल कधी तुमच्याशी किंवा तुमच्या मुलींशी किंवा एकंदरीत घरातल्या कुणाशी कधी काही बोलली आहे का?
गेल्या वेळेस ती एकदा बोलून गेली की बाप्पा तिथे पोस्टमार्टमच्या दरम्यान जरा त्रास होतो एवढं म्हटली, पण आम्ही म्हटलं चला शासकीय काम आहे, शासकीय कामात थोडेफार तक्रारी येतच असतात, होतच असतात. आणि मग तिला म्हणलं ते सांभाळून घे, काही असं हे होणार नाही, असं तू म्हणजे चांगलं वाग, जेणेकरून समाजातल्या प्रत्येक स्तरातल्या जे पेशंट आहेत त्यांना चांगला न्याय मिळेल अशा प्रकारची तू काय कर, सेवा दे. आणि मग तेवढं सांगितल्यानंतर त्यानंतर तिनं आम्हाला म्हणजे आईवडिलांना काय सांगावं या 4-8 दिवसात तिनं काही सांगितलं नव्हतं.
या 4-8 दिवसात काही झालं तर कुणा
ती तिच्या स्वतःच्याच मनाला ती दबावाखाली, प्रेशरखाली असल्यासारखं म्हणजे वागल्यामुळे हे प्रकरण घडलं की काय. आणि नक्कीच 100% ती दबावाखाली असणार आहे, पोलीस प्रशासनाच्या म्हणा किंवा तिथलं जे स्थानिकचं लोकलचं जे आरोग्य प्रशासन आहे त्यातला त्यात मला तर असं वाटतंय तो जो आरोग्य अधिकारी आहे तिथल्या स्थानिक लोकांशी संबंधित आहे, त्यामुळे तो स्वतःला वाचवण्यासाठी तो अरोगंट स्वभावाचा आहे. आणि त्याचा स्वभाव इतका म्हणजे आपल्या स्वतःचा स्टाफ मेंबर आहे, आपल्या स्वतःच्या कार्यालयातली एक वैद्यकीय अधिकारी, त्यांनी आत्महत्या केली, मग त्याला सहकार्य करायच्या सोडून तो स्वतःच सांगतो की बरगळल्यासारखा की मला हिनं काही कल्पना दिली नाही. अरे तुझ्या ऑफिसची आहे, तुझ्या ऑफिसची वैद्यकीय ऑफिसर आहे, तर तू त्याच्याबद्दल कोणती भूमिका घ्यायला पाहिजे होती? तू सांगतो की आम्हाला म्हणजे याबद्दल काही माहीत नाही. आमचा म्हणजे पूर्ण आक्षेप आहे की हे या जे स्थानिक प्रशासनाचं जे हॉस्पिटल आहे, हॉस्पिटलमधले जे MS आहेत त्यांचाच या प्रकरणात काही म्हणजे संबंध आहे की नाही याची सुद्धा चौकशी व्हावी आणि यांना सह आरोपी करण्यात यावं.
यासोबतच जे ताईने जी चौकशीची जी नोट लिहिली होती त्याच्यामध्ये तिथल्या दुसऱ्याही पोलीस अधिकाऱ्यांची नावं आहेत, तर याविषयी तुमचा काय संशय?
म्हणजे हे त्यांच्यावर सगळे मिळून दबाव आणत होते, हा रिपोर्ट चेंज करा, असं करा, तसं करा, फिट असेल तर अनफिट द्या, अनफिट असेल तर फिट द्या, ॲडमिट करायचं असेल तर करू नका, त्याला फिट द्या. हे याच्यासाठी यांनी तिच्यावर दबाव टाकत होते आणि ते वैद्यकीय अधिकाऱ्याच्या सल्ल्याने, कारण ते त्यांच्यावर दबाव आणायचे आणि वैद्यकीय अधिकारी यांना सांगायचं हे.
ज्या चौकशीच्या रिपोर्टमध्ये ज्या ते तिथले पोलीस अधिकारी जे आहेत, जयपत्रे असतील किंवा पाटील असतील किंवा PI Mahadik असतील, यांची देखील नावं आहेत, पण यांच्यावर कुठल्याही प्रकारे गुन्हा नोंद नाही किंवा काही नाही, पण उलट तेच तपासात आहेत. त्याच्याविषयी तुमची काय मागणी आहे?
आमची अशी मागणी आहे की हे जे 2-4 अधिकारी आहेत ते सह आरोपी करून घ्यावेत. पूर्वणी जे FIR आहे त्याच्यामध्ये त्यांना आम्ही सह आरोपी करणार आहेत. धुमाळ, डॉक्टर धुमाळ असतील, महाडिक असतील किंवा त्याच्या जयपत्रे असतील, हे सगळ्यांना आम्ही सह आरोपी करून त्यांच्या विरोधात तक्रार देणार आहोत. आणि या माझ्या पुतणीला महिला आयोगाकडे सुद्धा आम्ही तक्रार करणार आहेत, ह्युमन राईट्सकडे सुद्धा आम्ही तक्रार करणार आहेत की हिच्यासारख्या अनेक अशा मेडिकल ऑफिसर आहेत, त्यांनाही काम करत असताना असे जर त्यांच्या ह्याच्यावर म्हणजे कामावर जर त्या दबाव आणत असतील तर त्यांनी प्रामाणिकपणे काम कसं करावं आणि मग महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला न्याय मिळेल की नाही, त्यांना न्याय मिळेल की नाही यावर सुद्धा शंका उपस्थित करण्यात येते की.
तर हे होते चुलते आणि ज्यांनी त्यांचं त्या ताईचं सगळं शिक्षण पूर्ण केलंय. यांच्या कुटुंबाची मुख्य मागणी हीच आहे की ज्या दोन मुख्य आरोपींची नावं नोटमध्ये आले, त्याशिवाय तिथले जे पोलीस अधिकारी जयपत्रे असतील किंवा पाटील असतील किंवा PI Mahadik असतील, याशिवाय डॉक्टर धुमाळ यांना देखील सहआरोपी करण्यात यावं आणि त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करून त्यांच्या व्यतिरिक्त जे दुसरी SIT असेल किंवा या चौकशी समिती स्थापन करून एखादा IPS दर्जाचा अधिकारी नेमून या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्यात यावी अशी यांच्या कुटुंबाची मागणी आहे. या घटनेतील सगळ्या घडामोडी आपण वेळोवेळी देतच राहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.